असं होतं का कधी की मस्त आठ तास झोप झालीये, पण तरीही कुणीतरी विचारतं, काय रे, आजारी आहेस का? आणि याचं कारण असतं डोळ्यांखाली आलेली ती काळी वर्तुळं. आपल्याला काय वाटतं की अरे, झोप कमी झाली म्हणून असं झालं असेल. पण खरं सांगू, याचं कारण बऱ्याचदा झोपेपेक्षा खूप खूप वेगळं असू शकतं. चला तर मग आज आपण ह्याच खऱ्या कारणांच्या मुळाशी जाऊया. हे वाक्य तर आपल्यापैकी कितीतरी जणांच्या ओळखीचं असेल, नाही का? कितीही आराम करा, पण ते थकलेले डोळे बघून आपलाच कॉन्फिडन्स कुठेतरी कमी होतो. पण खरंच विचार करा, यामागे फक्त थकवा हे एकच कारण असेल का? आणि विचार करा, काय होईल जर या समस्येचं मूळ आपल्या झोपेत नाही, तर आपल्या शरीराच्या आत कुठेतरी लपलेलं असेल तर? म्हणजे कदाचित आपण आत्तापर्यंत यावरचे उपाय पूर्णपणे चुकीच्या दिशेने शोधत होतो. बरं, उपायांवर बोलण्याआधी एक मिनिट थांबूया. ही काळी वर्तुळं म्हणजे डार्क सर्कल्स म्हणजे नेमकं काय असतं? हा फक्त त्वचेवरचा एक डाग आहे की यामागे आणखी काही विज्ञान आहे? आधी ते समजून घेऊया. तर बघा, आपल्या डोळ्यांखालची जी त्वचा असते ना, ती आपल्या शरीरावरच्या बाकीच्या त्वचेपेक्षा खूप जास्त नाजूक आणि पातळ असते, अगदी पातळ कागदासारखी. त्यामुळे होतं काय की तिच्या खालच्या ज्या रक्तवाहिन्या असतात ना, त्या दिसायला लागतात आणि हाच तो काळेपणा जो आपल्याला डार्क सर्कल म्हणून दिसतो. म्हणजे हा काही वरवरचा डाग नाहीये, तर त्वचेच्या आत घडणारी गोष्ट आहे. ओके, मग जर अपुरी झोप हे मुख्य कारण नाहीये, तर मग यामागे दुसरे कोणते लपलेले गुन्हेगार आहेत? चला, आता त्यांचाच शोध घेऊया.
ज्यामागे ना साधारणपणे चार मोठी कारणं असू शकतात आणि गंमत म्हणजे आपण या कारणांचा सहसा विचारच करत नाही. पहिलं म्हणजे ॲनिमिया, म्हणजेच रक्ताची कमतरता. दुसरं म्हणजे ॲलर्जी. तिसरं म्हणजे आपली अनुवंशकता, म्हणजे जे आपल्याला आपल्या आईवडिलांकडून मिळतं. आणि चौथं, अगदी साधं, म्हणजे आपलं वाढतं वय. आता या प्रत्येक गोष्टीचा डार्क सर्कलशी काय संबंध आहे तेच बघूया.
कारण या प्रत्येक गोष्टीमागे एक सायन्स आहे, एक शास्त्रीय प्रक्रिया आहे. आणि एकदा का आपल्याला ते मूळ कारण समजलं की मग त्यावर योग्य उपाय करणं किती सोपं होईल, नाही का?
तर पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण ॲनिमिया, म्हणजे शरीरात रक्ताची कमतरता असणं. विशेषतः भारतीय महिलांमध्ये हे प्रमाण खूप जास्त आढळतं. होतं काय की शरीरात लोह म्हणजे आयर्न कमी झालं की हिमोग्लोबिन कमी होतं, मग आपल्या पेशींपर्यंत पुरेसा ऑक्सिजन पोहोचत नाही आणि त्याचा पहिला परिणाम दिसतो तो डोळ्यांखालच्या नाजूक त्वचेवर. ती त्वचा काळी पडायला लागते.
आता दुसरं कारण, ॲलर्जी. अनेकांना बघा सर्दी किंवा धुळीची ॲलर्जी असते. मग काय होतं, डोळ्यांना सतत खाज सुटते आणि आपण नकळतपणे डोळे चोळत राहतो. आता विचार करा, त्या नाजूक त्वचेखालील बारीक बारीक रक्तवाहिन्यांचं काय होत असेल? त्या तुटतात आणि तिथे एक प्रकारची छोटीशी जखम तयार होते, जी आपल्याला बाहेरून काळ्या वर्तुळांसारखी दिसते.
आणि कधीकधी यामागे कोणतंच मेडिकल कारण नसतं. हे फक्त आपल्या चेहऱ्याच्या ठेवणीवर अवलंबून असतं. म्हणजे जर आपले डोळे अनुवंशिकतेमुळेच थोडे खोल असतील तर काय होतं, त्यावर प्रकाश पडल्यावर एक नैसर्गिक सावली तयार होते आणि ती सावलीच आपल्याला डार्क सर्कल असल्यासारखी वाटते. म्हणजे इथे खरं तर डार्क सर्कल नाहीये, फक्त त्याचा भास होतोय. आणि चौथं कारण आहे आपलं वय. बघा, जसजसं आपलं वय वाढतं तसतसं आपल्या त्वचेतला कोलॅजिन नावाचा एक घटक कमी व्हायला लागतो. कोलॅजिन म्हणजे काय, तर त्वचेला घट्ट ठेवणारी गोष्ट. ते कमी झालं की डोळ्यांखालची त्वचा अजूनच पातळ होते आणि त्याखालच्या रक्तवाहिन्या जास्त प्रकर्षाने दिसू लागतात.
चला, कारणं तर आता आपल्या लक्षात आली, पण मग यावर उपाय काय? फक्त त्या जाहिरातीत दाखवतात तशा महागड्या क्रीम्स लावायच्या? छे, अजिबात नाही. खरा उपाय मूळ कारणांवर काम करणं हाच आहे. तर हे हुशारीचे उपाय नेमके कोणते आहेत तेच आता बघूया.
पण त्याआधी एक प्रश्न. या ज्या महागड्या I creams मिळतात त्या खरंच काम करतात का? म्हणजे जाहिरातींमध्ये तर असं दाखवतात की जणू काही जादूची कांडी फिरवली आणि डार्क सर्कल्स गायब. पण यात खरंच किती तथ्य आहे?
साधा विचार करा. जर समस्या शरीराच्या आतली आहे, म्हणजे ॲनिमियामुळे डार्क सर्कल्स आले आहेत, तर वरून कोणतीही क्रीम लावून काय फायदा होणार? बहुतेक क्रीम्स फक्त तात्पुरता फरक दाखवतात. खरा आणि कायमस्वरूपी उपाय तर आतूनच करावा लागतो. इथे लॉजिक खूप सोपं आहे. प्रत्येक कारणावर एक साधा आणि सरळ उपाय आहे. उदाहरणार्थ, जर कारण ॲनेमिया असेल तर आहारात बदल करायचा. रक्तवाहिन्या पसरल्यामुळे डार्क सर्कल्स आले असतील तर त्यांना थंड शेक द्यायचा. म्हणजे जोपर्यंत आपण समस्येच्या मुळावर घाव घालत नाही तोपर्यंत काहीच होणार नाही.
आता ॲनिमियावर मात करण्यासाठी काय करायचं? तर आपल्या रोजच्या आहारात काही सोपे बदल पुरेसे आहेत. पालेभाज्या, खजूर आणि आपला साधा गूळ यांसारख्या गोष्टी नियमित खाल्ल्या ना तरी नैसर्गिकरित्या हिमोग्लोबिन वाढायला मदत होते आणि चेहऱ्यावर आपोआप एक ग्लो येतो. आणि हां, तर एक खूपच सोपा आणि प्रभावी घरगुती उपाय आहे. वापरलेल्या टी बॅग्स किंवा काकडीचे काप ते फेकून न देता फ्रीजमध्ये थंड करायला ठेवा आणि मग शांतपणे डोळे मिटून ते डोळ्यांवर ठेवा. त्या थंडाव्यामुळे काय होतं की ज्या रक्तवाहिन्या पसरलेल्या असतात ना, त्या आकुंचन पावतात आणि तो काळेपणा लगेच कमी झाल्यासारखा वाटतो.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट जी आपण सगळेच विसरतो, सनस्क्रीन. आपण पूर्ण चेहऱ्याला सनस्क्रीन लावतो, पण डोळ्यांखालचा भाग हमखास राहून जातो आणि तिथली त्वचा नाजूक असल्यामुळे उन्हाचा परिणाम तिच्यावर पटकन होतो आणि ती लवकर काळी पडते. त्यामुळे आठवणीने बाहेर पडताना डोळ्यांखाली सुद्धा सनस्क्रीन लावणं खूप गरजेचं आहे.
आणि आता सगळ्या उपायांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात सोपा उपाय. जर डोळे चोळायची सवय असेल तर ती आज आत्ता ह्याच क्षणी थांबवा. विश्वास ठेवा, फक्त ही एक सवय बदलल्याने सुद्धा इतका मोठा फरक पडू शकतो की तुम्ही विचारही केला नसेल. तर या सगळ्या चर्चेतून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते. ही जी डार्क सर्कल्स आहेत ना, ती फक्त एक कॉस्मॅटिक किंवा सौंदर्याची समस्या नाहीये. खरं तर ते आपल्या शरीर आपल्याशी बोलण्याचा एक प्रयत्न करतंय. ते आपल्याला एक सिग्नल देते की अरे, आतमध्ये काहीतरी गडबड आहे, तिकडे लक्ष द्या. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा आरशात बघाल तेव्हा त्या काळ्या वर्तुळांकडे फक्त एक डाग म्हणून बघू नका. त्याऐवजी स्वतःला विचारा की माझं शरीर मला नक्की काय सांगण्याचा प्रयत्न करतंय. कारण म्हणतात ना, डोळे हे आपल्या आरोग्याचा आरसा असतात आणि ते खरंच आहे.